नवरात्री देवीचा उत्सव आहे तसच मुस्लिम समाजासाठी अतिशय महत्वाचा दिवस हजरत मोहम्मद सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊसही चांगला आहे समाधानकारक आहे सर्व शेतकरी वर्ग खुश आहे महिला भगिनींनाही लाडकी बहीण योजना चालू असल्यामुळे आणि सर्व शासकीय योजनाचा लाभ घेत असल्यामुळे सर्व वातावरण आनंदी आहे भारत देशाचे पंतप्रधान भाई मोदी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा तर्फे एक विनंती करू इच्छितो आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय नितेश साहेब राणे मुस्लिम समाजाविषयी नाराज होईल असे शब्द वापरतात ज्या अर्थी आम्ही त्या पक्षात काम क्या करतो त्या पक्षाची उदोग करतो तर आम्हाला आमचा समाज आमचा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा या मोर्चातील कार्यकर्ते आम्हाला त्याविषयी प्रश्न विचारतात माझी आग्रहाची अशी विनंती आहे सन्माननीय आमदार नितेश साहेब राणे यांना आमच्या देशाचे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विनंती माझी अशी आहे सा की थोडस आज आमच्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मध्ये गंगापूर तालुका आहे या गंगापूर तालुक्याचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे मला सांगायला अभिमान वाटतो आम्ही सर्व अल्पसंख्याक मोर्चा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे याची साक्ष स्वतः प्रशांती बम साहेब देतील तसेच आता सध्या महामहिम राज्यपाल राजस्थानचे सन्माननीय आदरणीय हरिभाऊ बागडे नाना साहेब हे फुलंबी तालुक्याचे आमदार आहेत आणि त्यांनाही विनंती त्यांनाही मी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना सांगेल की त्यांना विचारा की त्यांच्या पाठीमागे अल्पसंख्याक मोर्चा मुस्लिम समाज किती प्रमाणात आहे हा जो अल्पसंख्याक मोर्चा संपूर्ण प्रदेशात नाराज होत आहे आणि आम्हाला कार्यकर्ते पदाधिकारी प्रश्न विचारत आहे माझी सन्माननीय आमदार नितीश साहेब राणे तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री

ज्याची चूक आहे त्याच आम्ही समर्थन करणार नाही परंतु ज्याची चूक नाहीये आणि त्याला तुम्ही बोलता तर त्यामुळे आम्ही निश्चितच नाराज होणार आहे अल्पसंख्याक मोर्चा जे मला विचारतो जे काही परवा दिवशी सन्माननीय आमदार नितीश राणे साहेब हे नगर अहमदनगर इथं जे बोलले त्याविषयी संपूर्ण भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा संपूर्ण मला फोन येऊ लागले की हे जे बोलले हे चुकीचं बोलले मीही काय ऐकलं आमच्या महाराष्ट्राचे आदरणीय सन्माननीय अल्पसंख्याक मंत्री यांनाही कालपत्रकारांनी प्रश्न विचारला यांनाही काल पत्रकारांनी प्रश्न विचारला कि नितीश राणे साहेब यांच्याविषयी तुम्ही काय बोलता त्यांनी सांगितलं त्यांचे नेते सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब यांनाही पत्रकारांनी विचारलं त्यांनी सांगितलं अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की त्यांचे नेते सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब हे त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगतील आणि माझी ही विनंतीच आहे मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि माझी पक्षाकडे साहेब सन्माननीय आमदार यांनी वैयक्तिक व्यक्तीशी बोलावं संपूर्ण समाजाला नये संपूर्ण समाज आमचा हा ज्या या इतक्या योजनेचा लाभ घेतो त्या संपूर्ण समाज आज देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभा आहे तो केले पक्षाचे आदेश येतो कार्यकर्ते जोडा परंतु हे असे शब्द पडल्यानंतर तुम्ही कानावर पडल्यानंतर आमचे कार्यकर्ते नाराज होता आणि पक्षाशी जोडण्यासाठी आमच्या सारख्या नेत्याला सर्वसामान्य नेत्याला अडचण येते मी सर्व आलेल्या पत्रकारांना आग्रहाची बोलायचं आहे अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला ह्या संपूर्ण मुस्लिम समाजाच्या नाराजीचा एक मुद्दा तयार झाला याविषयीच मी आज बोलणार आहे भविष्यात जर आपल्याला वेळ मिळाला आमच्या काही मुद्दे असतील तर आम्ही तुम्हाला पुन्हा विनंती करू आणि तुमचा मान सन्मान करू आणि पुन्हा आम्ही या पत्रकार परिषद घेऊ आपण आला मी सगळ्यांचं माझ्या पक्षातर्फे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्या मोर्चा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातर्फे सर्व आलेल्या पत्रकारांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या बोलण्याला माझ्या मत व्यक्त करण्याला आपण निश्चितच परिस्थिती द्या माझ्या सोबत आलेले आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे महामंत्री शेख बने भाई, भाई, आमचे सर्व कार्यकर्ते एकदा आणखीने आलेले उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्ही आला माझ्या या विनंतीला मान दिला आपला पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो